नातेपुते पोलीस ठाणे येथे दिनांक 25 मार्च 2024 रोजी फिर्यादी नामे अभिनंदन अरविंद जोशी, राहणार नातेपुते यांनी नातेपुते पोलीस ठाणे येथे हजर होऊन तक्रार दिली की त्यांची मोटरसायकल MH 45 B 1117 Hero Honda कंपनीची CD down 25,000 रुपये किमतीची अक्षय शिक्षण संस्था नातेपुते येथे गेटसमोर लावलेली दिनांक 18 मार्च 2024 रोजी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली. याबाबत नातेपुते पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक 99/2024 IPC 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पोलीस हवालदार धोत्रे हे करत होते. तसेच 13 मार्च 2024 रोजी फिर्यादी नामे सौ कमल बाळासाहेब घनवट, राहणार नातेपुते ह्या नातेपुते ते शिखर शिंगणापूर येथे जाण्यासाठी ST stand Natepute येथून प्रवासासाठी बसमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यातील 10,000 रुपये किमतीचे दोन डोरले असलेले मणी मंगळसूत्र कुणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेले. याबाबत नातेपुते पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 73/2024 IPC 379 अन्वये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा तपास पोलीस हवालदार 718 भगत हे करत होते. तसेच यापूर्वी दहेगाव चौक नातेपुते येथून 10,000 रुपये किमतीची मोटरसायकल चोरून झाल्याबाबत तक्रारदार नामे दशरथ सिद्धू शिंदे, राहणार दहिगाव यांच्या तक्रारीवरून नातेपुते पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 97/2024 IPC 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीबाबत सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग श्री नारायण शिरगावकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनान्वये नातेपुते पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री महारुद्र परजणे, पोलीस उपनिरीक्षक विक्रांत दिघे, पोलीस हवालदार धोत्रे, अमित भगत, अमोल वाघमोडे, नितीन तळेकर, पोलीस कॉन्स्टेबल रणजित मदने, सोमनाथ मोहिते यांनी वरिष्ठांच्या प्राप्त सूचना, मार्गदर्शन आणि CCTV footage तांत्रिक विश्लेषण करून दोन आरोपी यांच्याकडून तीन गुन्हे उघड झाले असून त्यामधील दोन मोटरसायकल आणि दोन डोरले असलेले मणिमंगळसूत्र असे एकूण किंमत 45,000 रुपये किमतीच्या चोरीतील मुद्देमाल आरोपित यास ताब्यात करून अटक करून त्याच्याकडून हस्तगत केलेत. आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून गुन्ह्याचा तपास चालू आहे. नातेपुते पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मालमत्तेविषयी गुन्हे घडू नये यासाठी पोलिसांनी पेट्रोलिंगमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांनी पोलिसांचं अभिनंदन करत आभार व्यक्त केले आहेत. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.